कन्या विद्यालयात राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंती व सामाजिक न्याय सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. तळोदा येथील गुलाबबाई दुर्लभ राजकुळे दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी आनंददायी शनिवार निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले कलागुण दाखवत धोंड्या धोंड्या पाणी दे रे या अहिराणी गीतासह विविध गीतांवर नृत्याच्या मनमुराद आनंद घेतला. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात राजर्षी शाहू महाराज जयंती व सामाजिक न्याय सप्ताह प्रश्न व सामाजिक न्याय सप्ताहानिमित्त प्रश्न मंजुषाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समतादूत श्रीमती कल्पना ठाकरे यांनी राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. प्रश्नमंजुषा व नृत्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थिनींनी देवमोगरा विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष चेतन पवार व विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक मिलिंद धोत्रे यांनी कौतुक केले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरेंद्र माले यांनी केले तर उपस्थितांचे आभार योगेश पाटील यांनी मानले. कार्यक्रमास वैशाली देवरे, अनिल इंदिस, दिलीप तडवी, गौरी अग्निहोत्री, उल्हास मगरे, हिरालाल पाडवी, धनराज केदार, सुदाम माळी आदी शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी सह विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.